नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्रातील जनतेला एक खुले पत्र लिहिले आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आपल्या पत्रामध्ये म्हणतायत, प्रति महाराष्ट्रातील जनता, सन VB पत्रास कारण की देशात लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. देशात आजवर प्रामुख्याने काँग्रेस आणि भाजपा अशा दोनच पक्षांनी सत्ता उपभोगली. तिसरा राजकीय पर्याय म्हणून कधीच वंचित समूहाला उभे राहू दिले नाही. वंचित घटकांना अपेक्षित लोकशाही सामान्य माणसाच्या दारात पोहोचू दिली नाही. मुठभर लोकांनी 70 वर्ष कधी छुप्या तर कधी खुल्या पद्धतीने आपलाच विकास केला. देशात कायमच वंचित बहुजन समूह सामाजिक राजकीय क्षेत्रात बेदखल ठरविला गेला आहे. त्यामुळे कधीही छत्रपती शिवबांच्या स्वप्नातील रयतेचे राज्य अस्तित्वात येऊ दिले नाही. छत्रपती शाहू महाराजांची समता सामान्य जनतेच्या दारात गेली नाही. महात्मा फुलेंचा सत्यधर्म सार्वजनिक होऊ दिला नाही. गेल्या 70 वर्षात वंचित समूहाच्या शिक्षण, आरोग्य, रोजगार या मूलभूत गरजा सोडवण्यात आल्या नाहीत. तृतीयपंथीयांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकारच व्यवस्थेने नाकारला आहे. वंचित समूहाला राजकीय प्रतिनिधित्व मिळाल्याशिवाय हे प्रश्न सुटणारही नाही, हे आपण लक्षात घ्यावे. वंचित समूहाच्या मतावर प्रस्थापित राजकीय पक्षांनी सत्ता उपभोगली. श्रीमंत अधिक श्रीमंत झाला तर गरीब अधिकाधिक गरीब झाला. हे चित्र बदलण्यासाठी विकासाची समान संधी निर्माण करणे गरजेचे आहे. सत्ता संपत्ती विशिष्ट कुटुंबाची मक्तेदारी राहिली आहे. म्हणूनच महाराष्ट्रात तमाम वंचित समूहांनी एकत्र येत लोकशाही वाचवण्याचा आणि स्वतः सत्ताधारी होण्याचा सशक्त पर्याय उभा केला आहे. या सत्ता संपादन लढ्यात वंचित समूहाला महाराष्ट्राच्या जनतेची साथ हवी आहे. हा निर्णायक लढा असल्याने वंचित बहुजन समाजाने जागृत होऊन सत्तेतील आपला वाटा स्वतः घ्यावा. यासाठी लोकशाहीतील सर्वात मोठ्या उत्सवात आपण सर्वांनी सहभागी होऊन वंचित आघाडीला मोठ्या प्रमाणात मतदान करावे, हीच महाराष्ट्रातील जनतेला विनंती. एकत्र येऊयात, लढूयात, जिंकूयात. आपलाच ॲडव्होकेट प्रकाश यशवंत आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी.